राधे राधे सर्वांना. तुम्हा सर्वांना हरतालिका पूजेच्या खूप खूप शुभेच्छा. इथे तुम्ही पूजा बघू शकता. आपल्या माता पार्वती आहेत, त्यांना मी चुनरी अर्पण केलेली आहे. ह्या बघा, ह्या आपल्या माता पार्वती आहेत चुनरी घेऊन, आणि त्यांच्या बाजूला ज्या आहेत त्या सखी आहेत त्यांच्या. आणि इथे श भगवान शंकरांची पिंडी जी हाताने म्हणजे आपण वाळूने बनवतो ना, वाळूने किंवा मातीने बनवतो ती आहे. त्याच्यावरती पत्री जी फुलपत्री वगैरे असते ना, त्याचं त्या अर्पण करायच्या असतात. इथे गणेशजी आहेत, गणेश भगवान आहेत, त्यांना पण प्रसाद म्हणजे नैवेद्य दाखवला आहे. इथे सोळा श्रृंगार जे असतात माता पार्वतीचे हे पण चढवले आहेत तिथे. त्यांना मंगळसूत्र पण घातलेलं आहे, मेहंदी लावायची असते थोडीशी. आणि ही पूजा जी आहे ती आपण इथे छानपैकी संपन्न केलेली आहे. आता ही पूजा तेव्हाच संपन्न होते जेव्हा आपण हरतालिकेची कहाणी वाचतो, आणि ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने फार मोठं पुण्य मिळतं आणि तुम्हाला मनोवांछित वर मिळतो. आणि तुमचं जर लग्न झालं असेल, तुमचा विवाह झाला असेल तर पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि चांगल्या आयुष्यासाठी हे जे व्रत आहे ते केले जाते आणि ही कहाणी ऐकली जाते, त्यामुळे त्याचं पुण्यही तुम्हाला मिळतं. त्यामुळे ही जी कथा आहे ती तुम्ही नक्कीच ऐका. तर आपण कथेला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. श्री हरतालिका व्रतकथा. श्री हरितालिका व्रताच्या देवता शिव व पार्वती आहेत. पार्वती ही शिवाची अर्धांगी, महान पतिव्रता, स्त्री जातीचा आदर्श. जन्मोजन्मी हाच पती मिळावा म्हणून पार्वतीने उग्र तप केले, व्रत केले. तेच श्री हरितालिका हे व्रत. पूर्वजन्मी सतीने शिवशंकरास वरले. सतीचा पिता दक्षराज याला ही गोष्ट आवडली नाही. दक्ष प्रजापती याने महायज्ञ या सत्रास आरंभ केला. सर्व देवांना आमंत्रणे दिली, परंतु शिव पार्वतीला म्हणजेच शिव आणि सतीला मात्र त्यांनी बोलावले नाही. ब्रह्मा विष्णू ज्यांना वंदन करतात, वेद आणि शेष ज्यांचे स्तवन करतात, अशा शिवजगदात्म्याचा शिवमहिमा जाणून न घेता दक्षराजा रात्रंदिवस शिवाची निंदा करत असे. शिवाला तो देव मानतच नसे. आपल्या पित्याने महायज्ञयाग सत्र समारंभ आरंभिला असून सर्वांना आमंत्रणे केली, पण आपल्या पतीला व आपणाला बोलावले नाही म्हणून सतीला फार दुःख झाले. आपला पिता कदाचित आम्हाला विसरला असेल. आमंत्रण येईल अशा आशेने दक्षकन्या सती आतुरतेने कैलासात वाट पाहत होती. नंतर सती शिवशंकरांना म्हणाली, हे प्राणनाथा, माझ्या पित्याने आपल्या सदनी यज्ञयाग मांडिला आहे. त्याने आपल्या सर्व कन्यांना सन्मानाने आमंत्रित केले आहे. मला आमंत्रण देण्यास तो कदाचित विसरला असेल. मला तिथे जायलाच हवे.
सतीचे हे उद्गार ऐकून शिव म्हणाले, हे मृगलोचने गौरी, तू मुळीच तेथे जाऊ नकोस. तुझा पिता माझा द्वेष करतो. हे शुभानने, तू तिथे गेलीस तर तुझा पिता तुला अपमानित करील. शिव अंबिकेला हे सांगत असताना देवर्षी नारद मुनी तिथे आले. नारदांनी त्यांचा संवाद ऐकला होता. ते सतीला म्हणाले, देवी, पित्याच्या घरी जाण्यासाठी कन्येने मानपान पाहू नये. नारदांचे हे वचन ऐकून सतीने दक्षराजाच्या त्या समारंभास जाण्याचा निश्चय केला. लगेच दाक्षायणी भूतगण बरोबर घेऊन नंदीवर बसून दक्षाच्या यज्ञमंडपात आली. यज्ञमंडपात सर्व देव आणि ऋषींना दक्षराजाने सन्मानाने बसवले होते. भवानी जगदंबा सती आलेली पाहून सर्व देव आणि ऋषींना अत्यंत आनंद झाला. नंदीवरून उतरून सती पित्याजवळ गेली. दक्षराजाने तिच्याकडे बघितलेही नाही. जगन्माता गुणनिधान सतीने आपल्या पित्याच्या चेहऱ्याकडे पाहिले. तिला वाटले धुराने डोळे भरले म्हणून कदाचित आपल्याकडे पित्याची दृष्टी गेली नसेल. नंतर सतीने आपल्या सर्व बहिणींकडे बघितले. त्या सर्व बहिणींना राजाने सन्मानित केले होते. त्या देखील सतीशी बोलल्या नाही. नंतर सतीने आपल्या आईकडे पाहिले. तिने सुद्धा सतीकडे बघितले नाही. सतीचे मन अगदी खट्टू झाले. दक्ष प्रजापती तिच्याकडे बघून म्हणाला, ही कशाला इथे आली? हिला इथे कोणी बोलावले? कन्या सती आणि जामात शंकर मला दृष्टीसमोर नको. अशा तऱ्हेने आदिमाया प्रणवरूपिणी अनंत ब्रह्मांडाची स्वामिनी भवानी जगदंबा अपर्णा देवी सती हिचा दक्षाने अपमान केला. आदिशक्ती जगदंबा दाक्षायणी सती या महान अपमानामुळे अत्यंत क्रोधाने संतप्त झाली. आकाशातून प्रलय करणारी वीज धरणीवर अकस्मात पडावी त्याप्रमाणे सतीने धगधगत्या यज्ञकुंडात एकदम उडी घेतली. पुढे मग हिमालय पर्वताच्या उदरी त्रिपुर सुंदरी पार्वतीने अवतार घेतला. जगदंबिका आदिमाया प्रणवरूपिणी हिमालय पर्वताची कन्या झाली. या स्वरूपसुंदर कन्येची ब्रह्मांडात दुसरी प्रतिमा नव्हती. अष्टनायिकांच्या सौंदर्याला तिच्या पायाच्या अंगठ्याची सर येणार नव्हती. तिच्या स्वरूपाचे वर्णन करण्याची शेषालाही शक्ती नव्हती. तिच्या लावण्यात सृष्टीचे सौंदर्य प्रतिबिंबित झाले होते. तिच्या कुंकुम तिलकापुढे सूर्याचे तांबडेलाल बिंब देखील नम्र झाले होते. पार्वतीचा पिता हिमालय याने तिचा विवाह करण्याचे ठरवले. आपली स्वरूपसुंदर कन्या श्री विष्णूस द्यावी असे नारद मुनीने त्याला सुचवले. हिमालयाला वाटले विष्णू हाच आपल्या मुलीला योग्य वर आहे. त्याने ही गोष्ट पार्वतीला सांगितली. तेव्हा पार्वती म्हणाली, त्रैलोक्याचे अधिपती कैलासाधिपती शंकर माझे पती व्हावेत अशी माझी इच्छा आहे. तेच माझे जन्मोजन्मीचे पती आहेत. मी दुसऱ्या कुणालाही वरणार नाही.
मुली, शंकराला लोक ईश्वर मानतात हे मला ठाऊक आहे, पण तो बहुत करून स्मशानात आढळतो, सर्वांगास राख लावतो, सर्पाचे अलंकार घालतो. मुली, दक्ष प्रजापती राजाला जामात म्हणून तो आवडला नव्हता. सतीने त्याच्याशी लग्न केले म्हणून त्याने तिचा आणि कैलासनाथाचा अपमान केला होता. हिमालय उद्गारला. पण पिताश्री, त्याचा परिणाम काय झाला? पार्वती उद्गारली. तुझ्यासारखी स्वरूपवती स्त्री त्रिभुवनात दुसरी कोणी नसेल. तुला मी श्री विष्णूच देणार आहे. तोच तुला योग्य वर आहे. हिमालय म्हणाला. नाही, मी शिवशंकराला मनाने वरले आहे. पार्वती ही शिवाची शक्ती आहे. असे म्हणून पार्वती आपल्या सखीला घेऊन अरण्यात निघून गेली. तिथे नदीकाठी बसून तिने वाळूचे शिवलिंग तयार केले. आपल्या सखीला बरोबर घेऊन तिने शंकराची आराधना केली. शिवलिंगाची मनोभावे पूजा केली. संपूर्ण दिवस उपवास केले. भाद्रपद शुद्ध तृतीयेचा तो दिवस होता. पार्वतीची भक्ती पाहून शंकर बटुवेश धरून तिच्या समोर गेले. ते म्हणाले, हे सुंदरी, तू हे व्रत कोणत्या हेतूने केले आहेस? यावर पार्वती म्हणाली, कैलासनाथ श्री शंकर माझे पती व्हावे म्हणून मी हे व्रत केले आहे. ते ऐकून बटुरूप शंकर म्हणाले, तू तर हिमालय राजाची राजकन्या आहेस. तुला तो वर मुळीच योग्य नाही. श्री विष्णू सर्व गुण संपन्न आहे, त्याला तू वर. शंकराचा नाद तू सोडून दे, कारण तो महाक्रोधी आहे. वाघाचे कातडे तो परिधान करतो, सर्पाची भूषणे धारण करतो, स्मशानात वास्तव्य करतो, त्याच्या सभोवती भूतगण असतात, म्हणून तुला मी हे सांगत आहे. हे त्या बटूचे वचन ऐकून पार्वती रागाने खवळली. हे शिवनिंदका, तू इथून चालता हो. तुझे तोंड मला पुन्हा दाखवू नकोस. तू ब्राह्मण आहेस म्हणून मी हे सारे ऐकून घेतले, नाहीतर तुला मी शिक्षा करणार होते. पार्वती उद्गारली. शिवशंकर तिचे हे उद्गार ऐकून संतुष्ट झाले व त्यांनी आपले स्वरूप प्रगट केले. शिवशंकराला पाहताच पार्वतीने जय जय चंद्रमौळी असा जय जयकार करून त्यांचे चरण दृढ धरले. शंकर प्रसन्न होऊन तिला म्हणाले, पार्वती, तुला काय पाहिजे ते सत्वर माग. ते ऐकून पार्वतीला आनंद झाला. ती म्हणाली, हे जगदात्म्या जगदीश्वरा, तुझ्या अर्धांगी मला ठाव दे. तथास्तु. असे सांगून श्री शंकर कैलासास निघून गेले. जगदंबा पार्वती आपल्या पितृसदनात गेली. सप्तऋषींनी शिवाला हिमाचलावर पाठविले.
हिमालयाने श्री शंकरांचे आदराने षोडशोपचारे पूजन केले. खरोखर शिव व भवानी यांचा जोडा अनुरूप असा शोभणारा आहे. हे जे ब्रह्मदेवाने हिमालयाला सांगितले होते ते त्याला पटले. शिवगौरीचे त्याने लग्न लावून दिले. अशी ही पुराणकथा आहे. आलिका म्हणजे सखी, हरिता म्हणजे अरण्य. पार्वतीने आपल्या सखीला अरण्यात नेऊन हे व्रत केले म्हणून या व्रताला श्री हरितालिका व्रत असे नाव पडले. एकदा शिवशंकर आणि पार्वती कैलास पर्वतावर बसली होती, तेव्हा पार्वतीने शिवशंकरांना विचारले, नाथ, सर्व व्रतांमध्ये श्रेष्ठ व्रत कोणते? यावर शिवशंकर म्हणाले, सर्व व्रतात श्री हरितालिका व्रत हे सर्वश्रेष्ठ व्रत आहे. या व्रताच्या पुण्याईमुळे तुझे मनोरथ पूर्ण झाले. तू माझी स्वामिनी बनलीस. तुम्ही माझे पती व्हावे हीच माझी इच्छा होती, ती पूर्ण झाली, पार्वती म्हणाली. जे कोणी सखीसह पार्वतीची व शिवलिंगाची भाद्रपद शुद्ध तृतीयेला षोडशोपचारे पूजा करतील, भक्तिभावे आराधना करतील, त्यांची ही इच्छा पूर्ण होईल. त्या स्त्रियांचे सौभाग्य वाढेल, त्यांचे जीवन सुखसमृद्ध होईल, त्यांना संतती संपत्ती प्राप्त होईल, शिवशंकर म्हणाले. अशी ही हरितालिकेची कहाणी. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. बोला हर हर महादेव पार्वती पते, हर हर महादेव, पार्वती माता की जय.